नाही तर काही काही फालतू लोक लगेच नंबर घेतात. मी सात दिवस मागितला कोणाला नंबर? सांगा का तुम्ही मला नंबर मागितला? मागितला कोणाचाच नाही अजून, अनुप दादाचा सुद्धा नाहीये. आम्हाला जमत नाही, कळत नाही ते कसं घ्यावा नंबर. काही काही लोक एका दिवसात दोन दिवसात हा याचा नंबर त्याचा नंबर, जाऊ द्या विषय पुढचा. जरा चांगल्यांच्या नादी लागून देव करा, नाहीतर नरकात जाल. जगदीश्वर भगवान परमात्मा जो आहे त्या परमात्म्याच्या या मनोज्ञ लीलेचा अंगीकार या ठिकाणी करत असताना आपण रात्रीला एका ज्योतिर्लिंगाची कथा श्रवण केली. आता वेळेअभावी काही कथा तुम्हाला सांगितल्यात, काही कथा नामनिर्देश केला. बारा ज्योतिर्लिंगापैकी आणि आपण मराठवाड्यामध्ये असलेलं परळीला जो भगवान वैजनाथ आहे आणि त्याचं चरित्र ऐकलं. आता महाराज म्हणतात की पूर्वीच्या वेळेला या मृत्यूलोकामध्ये दारुका नावाची एक भयंकर सामान्य जनतेला पीडा करविणारी राक्षसीण जन्माला आली होती. अति बलवान असलेला आणि एक दारुक नावाचा राक्षस आणि त्याची ती पत्नी होती. ही जी दारुका नावाची राक्षसीण आहे, येनं आई पार्वतीचा धावा केला, जगदंबेचा धावा केला आणि तिचं स्तवन केल्यामुळे तिची आराधना, जगदंबेची सेवा करायची तिला मुळातच आवड होती. राक्षस बहुतांशी शंकराची नाही तर ब्रह्माची साधना उपासना करत होते. हिला मुळात आवड आणि पार्वतीच्या विषयी निर्माण झाली आणि म्हणून तिने सर्वांतर्यामी वास्तव्य करणारी जगाची आई, साऱ्या जगावर करुणावलय दृष्टी टाकणारी आणि अनादा अनादी काळातली महामाया, जिचं वर्णन संत नाथांनी केलेलं आहे, ती देवी अनादी काळातली आहे. आणि अशी अंबिका भगवती जी आहे आणि त्या जगदंबेची तपश्चर्या आता आणि त्या दारुकेनं आरंभली.
आणि तपश्चर्या तिची चाललेली असताना आणि ती भगवतीला प्रसन्न करत होती. नियम, आचरण आणि या गोष्टीनं परिपूर्ण आणि तिला माता पार्वती जी आहे तपश्चर्येच्या बलानं प्रसन्न झाली. बोलिये पार्वती माता की, पार्वती माता की,
की जय.
की जय, माता की जय.
पार्वती माता. आणि माता राणी पार्वती प्रगट झाली.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुरा मर्दना लागोनी, मोह महिषासुरा मर्दना लागोनी.
मोह महिषासुर मर्दना लागोनी, मोह महिषासुर मर्दना लागोनी.
त्रिविध तापाची करावया लाडणी, त्रिविध तापाची करावया लाडणी.
त्रिविध तापती करावया धाडणी, त्रिविध तापती करावया धाडणी.
लागे तो पावसे निर्वाणी,
भक्ता लागे तो पावसे निर्वाणी,
भक्ता लागे तो पावसे निर्वाणी.
भक्ता लागे तो पावसे निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागेल, अंबेचा जोगवा जोगवा मागेल.
आईचा जोगवा जोगवा मागेल, अंबेचा जोगवा जोगवा मागेल.
हे द्वैत तारोणी माळ मी घालीन, द्वैत तारोणी माळ मी घालीन.
द्वैत सारोनी माळ मी घालीन, द्वैत सारोनी माळ मी घालीन.
हे हाती बुधाचा झेंडा मी घेईन, हाती बुधाचा झेंडा मी घेईन.
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
जाईन.
रहित वारीसे जाईन.
आईचा जोगवा जोगवा मागेल, अंबेचा जोगवा जोगवा मागेल.
आईचा जोगवा जोगवा मागेल, आंबेचा जोगवा जोगवा मागेल.
आंबेचा उदो उदो.
जय हो हरि जय हो. हे नवीन भक्तीचा भक्तीचा नवरात्र, नवीन भक्तीचा भक्तीचा नवरात्र.
हे नवविध भक्तीचा भक्तीचा नवरात्र, नवविध भक्तीचा भक्तीचा नवरात्र.
करोडी कोटी मागेन ज्ञान पुत्रा, करोडी कोटी मागेन ज्ञान पुत्रा.
करुणी पोटी मागल्यान पुत्रा, करुणी पोटी मागल्यान पुत्रा.
हे धरुणी सद्भाव अंतरीचा मित्रा, धरुणी सद्भाव अंतरीचा मित्रा.
धरिण सद्भाव अंतरीचा मित्रा, धरिण सद्भाव अंतरीचा मित्रा.
सासऱ्या सांगेन कुमात्रा.
सासऱ्या सांडेन गोपात्रा.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आंबेचा जोगवा जोगवा मागेन.
ऐसा जोगवा जोगवा मागेल, ऐसा जोगवा जोगवा मागेल.
पूर्ण बोधाची भरीन परडी, पूर्ण बोधाची भरीन परड.
पूर्ण बोधाची घेईन परडी, पूर्ण बोधाची घेईन परडी.
हे आशा तृष्णेचा पाडीन दरडी, आशा तृष्णेचा पाडीन दरडी.
आशा तृष्णेचा पाडीन दुरडी, आशा तृष्णेचा पाडीन दुरडी.
मनोविकार करीन कुरवंडी, मनोविकार करीन कुरवंडी.
मनोविकार करीन कुरवंडी, मनोविकार करीन कुरवंडी.
रसाची भरीन दुरडी.
रसाची भरीन दुरडी.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आयता जोगवा जोगवा मागेल, आंबेचा जोगवा जोगवा मागेल. हो.
आता साधनी झाले मी निसंग, आता साधनी झाले मी निसंग.
आता साधनी झाले मी निसंग, आता साधनी झाले मी निसंग.
विकल्प नवऱ्याचा सोडी येला संग, नवऱ्याचा सोडी येला संग.
विकल्प नवऱ्याचा सोडी येला संग, विकल्प नवऱ्याचा सोडी येला संग.
काम क्रोधाये जोडी येले माग, काम क्रोधाये जोडी येले माग.
काम क्रोध ये जोडी येले मांग, काम क्रोध ये जोडी येले मांग.
केला मोकळा मार्ग सुरंग.
केला मोकळा मार्ग सुरंग,
ऐसा जोगवा जोगवा मागे नाही, ऐसा जोगवा जोगवा मागे नाही.
ऐसा जोगवा जोगवा मागेना, आंबेचा जोगवा जोगवा मागेना.
ऐसा जोगवा मागोनी ठेविला, ऐसा जोगवा मागोनी ठेविला.
ऐसा जोगवा मागुनी ठेविला, ऐसा जोगवा मागुनी ठेविला.
जावनी नवसा महाद्वारी फेडिला, नवसा महाद्वारी फेडिला.
जावनी नवस महाद्वारी फेडिला, जावनी नवस महाद्वारी फेडिला.
एक पणे जनार्दन देखिला, एक पणे जनार्दन देखिला.
एक पले जनार्दन देखिला, एक.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्या पार्वती मातेची आराधना केल्याच्या नंतर दिव्य तेज स्वरूपधारी महामाया आदिशक्ती जगदंबा प्रगट झाली. आई म्हणाली, तुला काय पाहिजे वर माग. तिनं सांगितलं, माते मला माझ्या जीवनामध्ये मृत्यू जो आहे तो मृत्यू त्याच्यावरती आणि मला विजयी मिळवायचा आहे, म्हणून मला अति बलवान बलिष्ठ आणि अशा प्रकारे तुझ्या वराच्या द्वारे आणि काहीतर होऊ दे.
आता पार्वतीच्या वरानं तिचा अधिकार फार मोठा वाढला. सामान्य जनता त्या जनतेला ती पीडा करू लागली. आपल्या तपश्चर्येच्या आणि रिद्धी सिद्धीच्या द्वारे पार्वतीच्या वरामुळे आणि ती ज्या परिसरात राहायची, ज्या वनात राहायची, त्याला नाव पडलं दारुकावन. त्या वनामध्ये आणि कोणी गेला का त्याला खाऊन टाकत होती, नष्ट करत होती. सर्व प्रजा पीडेनं व्यापलेली होती. आणि आता तेव्हा सर्व भगवन परमात्मा भोलेनाथ आणि त्या भगवंताला शरण गेले. आणि भगवंताला शरण गेले असताना भगवंताने आता त्या राक्षसिनीचा वध करण्याकरिता अत्यंत दिव्य अशा प्रकारे एक अलौकिक लिंग स्वरूपाच्या माध्यमातून आणि या जगतामध्ये भगवान ज्योतिर्लिंग त्यातून प्रगट झाले. तिला दिव्य अशा प्रकारची आणि शिक्षा भगवंतानं दिली. तेव्हा पार्वती माता म्हटली, ही माझीच शक्ती आहे आणि म्हणून हिला आपण आता माझ्या आणि दिव्य अशा लोकाला आणि हिला आपण घेऊन जाऊ. तेव्हा भगवान महादेव म्हणताहेत, प्रिये तू म्हणते त्याचप्रमाणे होईल, पण आता मी मात्र या दिव्य अशा वनामध्ये आणि राहण्याचा विचार आणि केलेला आहे. असं म्हणून भगवान तिथं अत्यंत तेजस्वी सुंदर आणि लिंग स्वरूपामध्ये प्रगट झाले. बोलिये पार्वती पतये हर हर.
हर हर महादेव शंभो.
त्यावेळेला आणि मग नागेश्वर म्हणून आणि तो भगवान त्या ठिकाणी विराजमान झाला, औंढ्या नागनाथ. आणि आता शेवटच्या लिंगाची कथा आपल्याला ऐकवितो. हरी सुताम्रपर्णी जलराशी योगे.